ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोबाईल हिसकावून पळणाऱ्या चोराला मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. हंजला खान असं या आरोपीचं नाव आहे. तो कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडी परिसरात राहणारा आहे. हंजला याच्या विरोधात यापूर्वी सहा मोबाईल चोरी आणि एक हत्येचा गुन्हा दाखल आहे. डोंबिवली पूर्वेतील मिलापनगर परिसरात काही दिवसांपूर्वी ओमकार पवार नावाचा तरुण त्याच्या मित्रांसोबत पायी चालत जात असताना स्कूटीवरून हेल्मेट घातलेला तरुण त्याच्या बाजूला आला. त्यावेळी ओमकार पवार कोणाशी तरी मोबाईलवर बोलत होता. याचवेळी चोरट्याने त्याच्या हातातील मोबाईल हिसकावून पळ काढला. ओमकार आणि त्याच्या मित्राने चोरट्याचा पाठलाग केला, तोपर्यंत चोरटा पसार झाला होता. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी महेश राळेभात आणि संपत फडोल यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. सीसीटीव्हीच्या सहाय्याने पोलीस चोरट्याच्या घरी पोहोचले. हंजला खान असं या चोरट्याचं नाव आहे. तो कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडीत राहणार आहे. त्याच्या विरोधात यापूर्वी मोबाईल चोरीचे सहा गुन्हे आणि एक हत्येचा गुन्हा आहे.
अ, मानपाडा पोलिसांनी सराईत चोर हिंजाला लियाकत खान, वय पंचवीस वर्ष, राहणार गोविंदवाडी कल्याण, यास मोबाईल स्नॅचिंगच्या केसमध्ये अरेस्ट केलेलं आहे. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा सातच्या सुमारास फिर्यादी हे एम I D C एरियातून पायी जात असताना पाठीमागून येऊन याने स्कूटरवरून येऊन मोबाईल स्नॅच केलेला आहे. तो मोबाईल आम्ही तपासात जप्त केलेला आहे.
सर, हिंजला विरोधात याआधी देखील काही गुन्हे दाखल असल्याची माहिती.
हिंजला याने यापूर्वी पण मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये मिलापनगर या ठिकाणी एक मोबाईल स्नॅच केलेला आहे. तो पण आम्ही त्याच्या गुन्ह्याची कबूल दिलेली, तो पण गुन्हा आम्ही उघडकीस आणत आहोत. आणि त्याचप्रमाणे त्याच्याविरुद्ध एम एफ सी बाजारपेठ या पोलीस ठाण्यामध्ये कलम तीनशे एकोणऐंशी याप्रमाणे चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्याचप्रमाणे खडकपाडा या ठिकाणी एक मर्डरचा गुन्हा दाखल आहे.
त्याने दोन वर्षांपूर्वी एका ट्रक चालकाची हत्या केली होती. हंजला खानच्या पोलीस चौकशीत आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.